आपल्या प्रत्येकाच्या भावना या अनावर असतात या घडीला आपल्या कुटुंबातला मुलगा गेलेला आहे प्रत्येकाला दुःख होणं हे स्वाभाविक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झालाय आता दुसरी गोष्ट ज्या ड्रायव्हर मुळे झालंय त्यालाही अटकेत घेतले आणि ज्याच्या आयोजक होते ते देवराम लांडे यांना पण अटक केलेली आहे आता अटक केली ही आपल्या पुढं कायदेशीर बाब पी आय साहेबांनी सांगितलीये म्हणजे खोटं नाही पण असं होतं का कधी की लगेच समाजापुढं आणता येतं तर त्याला कायदेशीर प्रक्रिया आहे उद्या इथं आणलं आणि आपल्यापैकी एखाद्याने नाठाळपणाने त्याचा काही घातपात केला हे सगळं पोलीस स्टेशनसह सगळे आपण सह आरोपी राहू यामुळं तुम्ही काळजी करू नका सगळी कायदेशीर प्रक्रिया त्यांनी योग्य प्रकारे केलेली आहे कोणीही इथं पैसे खालीले नाहीत प्रत्येक जणांनी इथं कायदेशीर इथं डॉक्टर साहेब आहेत इथं पी आय साहेब आहेत इथं सर्व समाजातले पुढारी आहेत तुम्ही आलेले आहेत तुम्ही महिला मंडळाने इथं थांबलेले आहेत त्यामुळं ही मीडिया जिथं आली हे मीडियामुळं आज सगळा तो गुन्हा दाखल झालेला आहे माझे हात जोडून सगळ्यांना विनंती राहील कृपया कोणी अफवा पसरू नका कोणी असं इन्सिट करू नका नाही त्याला चौकात प्रक्रिया आहे चौकात आणलं इथं ठेवलं कोणी तुमच्यापैकी मारहाण केली असं घडलं तर यामुळं ताई तुला पण लक्षात ठेव कायदेशीर प्रक्रियेची जाण आहे तू का मी पाहिले हे लक्षात ठेव हो, त्यामुळं गडबड कोणी करू नका सांगितलेले डिस्क्रिप्शन फॉलो करा कायदेशीर प्रक्रियेला सहकार्य करा मान्य आम्हाला समोर दोन मिनिट ऐका मी व्हिडिओ हा व्हिडिओ का ना महिलांना बोलू द्या महिलांना बोलू द्या महिलांना बोलू द्या मी चा ना फक्त घेऊना त्याला दुःखी नाही मी एवढं बोलतोय प्रत्येक वेळेस येतोय पळत मग आत्ता का नाही पळत आला आता का नाही पळत आला तो

તમે આયકા સાહેબ ટાઈમ निलं एक मिनिट प्रश्न चालू कुठला आदिवासी आदिवासी होतो माहितीये काल होतो आज हजार पाचशे लोकांची थांबत थांबा हजार पाचशे लोक आदिवास होत नाही प्रवास करतो चेंडच्या टायमला आता आमच्या वेळेस काप्पाला फुल हे परवानगी दिली नव्हती तर हजार पाचशे माणसाची मिरवणूक निघाली कस नाही

ए बाबा शांत बसू जरा शांत बसू जरा बस शांत जरा ए ताई तू तुझ्या गावचा विचार करते आम्ही समाजाचा विचार करतो फक्त दोन मिनिटं शांत बस जरा थांब जरा आपल्याला न्याय पाहिजे पाहिजे माझे बोलणी आपल्याला काही नाही नको आपल्याला न्याय मिळतो दोन मिनिटात निघून जाऊ शांत बस थोडं शांत बस पहिले ऐकून घे थोडं शांत बस पाहिजे असं काही ऐका ऐक नावन साहेब दादा साबळे दादा दोन मिनिटं ऐका बोला तुम्ही आम्ही तुमच्यावर सुद्धा जेव्हा आरोप झाले ना खोटे गुन्हे दाखल झाले आम्ही वाचवायला आहे आम्ही त्यावेळेस कोणता विचार नाही करत मी कुठल्या समाजाचा आहे माझं म्हणणं इथं पहिलं समजून घ्या मी कायदेशीर प्रक्रिया सांगतोय तुम्हाला बसायचं असाल तर मी कोणताही विरोध करणार नाही मी इथं देवराम लांडीची बाजू घ्यायला आलेलो नाही माझं म्हणणं आहे आपल्या समाजाला गैरसमजातून चुकीच्या दिशेला जायला नको माझं म्हणणं आहे आपला समाज उघड्या पद्धतीने बाहेर पडायला नको या ठाकर समाजाकडे बाकीचे लोक आदिवासी म्हणून पाहतात पण ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हा ठाकर समाज बाळ वाईट टाकून देतात माझं म्हणणं समजून घ्या मी कायदेशीर भूमिका जी पोलिसांच्या अडचणी त्या तुम्हाला समजावून सांगितल्या कोणत्याही आरोपीला अशा प्रकारे आणता येत नाही हे कायदेशीर सांगितलं याही उलट जरी पोलिसांनी इथं आणलं तरी त्यांचं स्वागत आहे पण एक मित्रांनो समजून घ्या ताईबाईडूं आपल्यापैकी जरी कोणाचा आपला जरी आरोपी असला त्याला असं समाजात कधी आणत नाही ज्यावेळेस अशी सामाजिक गोष्ट घडते आपल्याला हे मान्य त्यांनी चुकीच्या पद्धतीने रॅली काढली आपल्याला हे मान्य त्यांनी डीजे लावला पण लक्षात ठेवा प्रत्येक आरोपीला त्याचे अधिकार दिलेले आहेत जोपर्यंत दोन मिनटं आहे जोपर्यंत तो साबित होत नाही आपल्याला आठवतं का कसा जो देशद्रोही होता त्याला सुद्धा कायदेशीर प्रक्रियेचा अवलंब करून न्याय देण्याचा प्रयत्न केला होता माझं म्हणणं आहे आपण देवराम लांडेने केलेल्या चुका किंवा इतर कोणी केलेल्या चुका तुम्हाला माहिती आहे का जो ड्रायव्हर आहे तो माझ्या गावातला आहे तरी सुद्धा मी तुमच्यासाठी स्टँड घ्यायला इथं आलेलो आहे याची माहिती नसेल पण जी चूक ती चूकच चूक आणि त्याच्यासाठी मी तुमच्या सोबत सदैव उभे राहणार आहे माझं म्हणणं इथं आम्ही राजकारणासाठी आलेलो नाही क्यों क्यों का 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 का? हो हा अजिंक्यभावा असेल किंवा अशोक नाना गोलप असतील किंवा डॉक्टर केदारी असतील सावळे असतील आम्ही काय आलोय वेगवेगळ्या पक्षाची माणसं आहे पण माझा हेतूच आहे का अन्याय ज्याच्यावर झाला ज्या माणसाच्या ज्या माऊलीच्या ज्या पोरगा गेलेला आहे तिला जे दुःख झालंय त्याच्यासाठी न्यायिक म्हणजे काय लगेच भेटतो का तर अटक होणं हा पहिली न्यायाची स्टेप्स आहे पोलीस ते सहकार्य करतील पोलीस न्यायासाठी पुढची जी, जी प्रक्रिया आहे ती करतील त्यासाठी आपण लक्ष ठेवू ना पण जर तुम्ही म्हटले की नाही एखाद्याला ओढून आण आमच्या स्वाधीन करा हे कोणालाही कधीही शक्य होणार नाही जर चुकीच्या पद्धतीने तुम्ही वागणार असाल तुमच्या भावनांचा आम्ही सदैव आदर करू पण बाबा हो आम्ही तुमच्यासाठी आलो आमचे शब्द काय ऐका थोड्या भावना तुमच्या आवर घाला तुम्ही जर आता एखाद्या पद्धतीने चुकीचं पाऊल उचललं तर त्याला आम्ही तुम्हाला सहकार्य करू शकणार नाही ना पण जी चूक तुमच्याबाबत घडली ज्यांनी केली आहे तिथं आम्हाला तुम्हाला सहकार्य करायचं ही भावना तुमच्या प्रती या उपर तुम्ही तुमचा निर्णय घ्या डॉक्टर साहेब आता एकच मिनिटं डॉक्टर साहेबांना आता कोणीतरी म्हटलं की नाही तुम्ही पैसे घेतले असतील अमुक केला असत ते कोणी पैशासाठी आल नाही वेळ प्रत्येकावर येते आपलीच पोरं कुठेतरी अपघात आप घडतो आपल्याच पोरांच्या कुठेतरी पिकअप ठोकतात आपल्याच पोरांच्या कुठेतरी दारू पिऊन पडतात त्यावेळेस आम्ही येतो ना तुमचीच पोरं असतात ना त्यावेळेस वाचवायला आचौ पोलिसांना मदती करायला मागायला माझं म्हणणं आहे इथं आपण त्याच्या चुकीला पाठी घालत नाही त्याच्या ज्या चुका असतील त्याला कायदा शिक्षा देईल हा चेअरमॅन बोला चेअरमॅन बॉल हा

जय हो जय हो जय हो जय हो सरपंच राव पी ना देवला मायज जीवन संस्कार लावले नाही का संमोहन पकायतो मी सरपंच सरपंच काय केलं लावून गेलो संमोहन पकायतो मी અમે सांगितलं કે આ કે આ ગલમા સાંગા ભાઈને કહ્યું 25 સાંગા ભાઈને કહ્યું આ આંગળા સમાજનો પ્રશ્ન છે સાહેબ સાહેબને સાંગા શું કહેવું છે મને સાહેબ કાઈ મળો મને મને જલેટ શું છે સાહેબ કાઈ કાઈ સાહેબને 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 Hãy subscribe cho kênh Ghiền này Gõ Để không

राजघर में राजघर में जब रात आया आनंदानी आनंद आनंदे श

मोठ्या हे मनुष्य वधायचे तिने एकशे पाच एकशे दहा दोनशे तेवीस तीन ऑबलिक पाच एकशे पस्तीस एकशे चौतीस एक त्याच्यानंतर देवराम सकाराम लांडे आरोपी एक नंबर दोन नंबर अमोल देवराम लांडे तीन नंबर सौरभ वाल्मिक शेकरे चार नंबर नामदेव विठ्ठल रोकडे बरोबर ही जी कलम आहेत साहेब तुम्हाला एक्सप्लेन करतील ही बीएनएस ही जी आहे एकशे पाच कलम म्हणून एकशे पाच ची कलम लागलेली ही जी एफ आय आर झालेली कायदेशीर पोलीस स्टेशननी आपल्याला सहकार्य करून बरोबर आहे सहकार्य दोन दोन मिनिट जुन्नर पोलीस का दोन मिनिट करू ऐकत

सपोर्टला नाही समोरच्या सपोर्टचा नाही आम्हाला एक मिनिट दर दोन मिनट ऐकलं का

અરે એ આઈકા ના માનતા છે એ આઈકા એ આઈકા એ આઈકા બર બર કર નકો જાનતા ભાષા સમજી 4500 માનસિક કન્ટીનેશન ઇપડ તાબા 19 નંબર આઈકા

पी एफ कलम जी त

সমাজ <prosth> اس صاحب نے زمین بنا کو نہ او اس کے سیکشن میں نہیں 100 لگا 100 لگا میں نے سیکشن میں منتے ہیں والے رہے راجو دوست جو اپ کا غپہ فائدا نہیں دام نہیں ہے امی غریب فائدا نہیں

चला बाकी बाजूला चला चला सगळी चला त्यांना बाहेर या चला त्यां ठरवले साहेबांनी सांगितलंय आपण त्यांच्यावर विश्वास ठेवलाय इतकं चुकीचं ते वाढणार नाही आपल्या बरोबर चला हो पाइ <muchas>